म्हणजे पुरा झालाच का का म्हणतेस तर?
पुरा ओकेच झाला बया, उद्या सलापच मारणे का करतेस?
उद्या?
मग का तर उद्या चिवडा खाले जो.
अबे पण हा पुरा जिना बैकवलं ना बे. ह कोणता ठेकेदार हो बे तो?
कसा?
हे इकडं पायऱ्या झाल्या आहेत ना, इकडल्या पायऱ्या टप्पा व्हायला ना बेचा बे.
काचा टप्पा?
अबे पायऱ्या बे येते ते चढासाठी पाहिजेत नाही का? घसरपट्टी करशील का? पडलास का काय झालास?
हम्म, चल चल.
काही पुरा जिना बैकवलं का? कोणता ठेकेदार होत? गा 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 हा पुरा बैकवलं ना गा भिवंगा. किती वर असा येवाला मोठा मारणार आहेस का? सला पाय ना, हा खाली पाहिजे ना खाली. मग अरे हा खाली पाहिजे असा बया, एवढा वर एवढा मोठा सलाप मारणार आहेस का?
खाली म्हणजे कोटी?
काही बी. त्या दिवशी खिडकीसाठी आलो शॅम्पल सांगायला, त्या दिवशी मला हिजळ उजळ केला.
हम्म
पण म्हणलं आता मित्राचा काम आहे, काही बिघडलं नाही पाहिजे म्हणून अजून मी बेश्रम सारखा आलो बे तुझ्या घरी, तरी माझ्या ऐकच नाही एकही.
जाऊ दे, बैकू दे, बरोबर करते ठेकेदार आमचा.
हो. बैकू दे ना ता, हरामाचा पैसा आहे म्हणून हो.
हो, कायचा हरामाचा पैसा आमाकड?
हरामाचा नाही तर का आता झाडामध्ये जाणे मस्त शेळ्या राखणे ना पैसा कमवणे झाला.
बस बस बस, तुझ्या रक्तामध्ये हे असं उबारीचं शहाणपणा सांगायचं आहे का बे? अ? जेव्हा तेव्हा आलास माझ्या घरी का शहाणपणा सांगत राहतेस तर? बे उद्या सलाप आहे तर आज हे माणसं येणार आहेत, आता दहा वाजे येतील, हा बरोबर अंदर टाकतील, येतील पूर्ण लोहा बांधतील, तो जिन्यामध्ये टप्पे लावतील. तू काय उबारीचे शहाणपणा सांगून राहिलास?
अबे पण मी का
अबे आता जास्त बोलला फेकून देईन येतून खालतून, समजलास का? शहाणपणा सांगू नको. उद्या सलाप आहे, चिवडा खाली येतो सोनपापडी खातो, ठीक आहे? हम्म, तेच म्हणतो. चल आता.